nagpur जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना धमकावण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी या धमक्या येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष pravin kunte यांनी म्हटलेलं आहे. कुंटे यांनी भाजप आणि काँग्रेसच्या लोकांवर आरोप केला. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याचंही म्हटलेलं आहे.
काल रात्रीपर्यंत आमच्या अनेक तालुक्यातनं आमच्या कार्यकर्त्यांचे फोन मला येत होते. काही ठिकाणी आर्थिक आमिष दाखवण्यात आली, काही ठिकाणी धमकी वजा फोन केले होते की तर तुम्ही माघार घेतली नाही तर पुढे जर काही बरे वाईट परिणाम झालेत तर त्याला तुम्ही तयार असावा. अशा प्रकारचं वातावरण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ज्या पद्धतीने दहशतीचं वातावरण पसरवायचा प्रयत्न करतायत. उमेदवारांचं नाव सांगणं योग्य ठरणार नाही, की शेवटी त्यांच्या पण सुरक्षेचा प्रश्न आहे. जोपर्यंत रीतसर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार होणार नाही नंतर आम्ही त्या उमेदवाराचं नाव जाहीर करू. पण विशेषतः हे प्रकार कामठी विधानसभा मतदारसंघ आणि रामटेक विधानसभा मतदारसंघात जास्त होत आहेत.
काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी आरोप केले की भाजपचे नेते कुठेतरी त्यांच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी धमक्या देत आहेत.
कुठला धमकी नाही, कुठला दबाव नाही, आम्ही असं करत नाही, आमची संस्कार संस्कृती नाही.
Zee 24 Taas.